नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्ट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आत्तापर्यंत आपण पाहिलेलं असेल की सॅलरी स्लिप कशी रीड करायची, त्यातले अलाउन्सेस जे आहेत त्यांची एक्झम्पशन लिमिट किती आहे, अगदी त्याच्या पुढचाच भाग आज आपण पाहणार आहेत की कुठले अलाउन्सेस जे आहेत ते अलाउन्स टॅक्स फ्री आहेत की टॅक्सेबल आहेत की हाफली किंवा पार्शली एक्झम्प्टेड आहेत. आता पुढचा भाग जर बघायला गेलं तर तो डिअरनेस अलाउन्स म्हणजेच महागाई भत्ता. सध्या तुम्हाला माहितीच आहे की वेगवेगळ्या गोष्टींमध्ये वेगवेगळ्या वस्तूंच्या किमती वाढत चाललेल्या आहेत आणि महागाई वाढत चाललेली आहे. अगदी हीच महागाईचा सामना जो आहे तो कर्मचाऱ्यांना करता यावा यासाठी महागाई भत्ता जो आहे तो दिला जातो. सहसा हा महागाई भत्ता जो आहे तो वर्षातून दोनदा वाढवला जातो किंवा त्याच्यानुसार त्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं. आणि हा महागाई भत्ता जर बघितलं तर सरकारी कर्मचाऱ्यांनाही दिला जातो आणि त्याचबरोबर प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे काम करतात त्यांच्यासाठी दिला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका हा महागाई भत्ता जो आहे तो टॅक्सेबल आहे की कसा आहे. जेव्हा तुमची सॅलरी येते म्हणजे तुमची सॅलरी स्लिप येते त्यावेळेस तुमचा बेसिक प्लस डी येतो म्हणजेच तुमचा महागाई भत्ता येतो. तर हा जो महागाई भत्ता आहे तो फुल्ली टॅक्सेबल आहे, म्हणजे जेवढा येतो तेवढा तो तुम्हाला टॅक्सेबल असणार आहे. म्हणजे तुमचा सगळ्या अलाउन्सेसमध्ये जर बघितलं तर हा महागाई भत्ता बेसिक पे प्लस DA आणि त्याच्यानुसार काही काही अलाउन्सेसचं सुद्धा कॅल्क्युलेशन केलं जातं आणि त्याचनुसार त्यांचा रेट ठरवला जातो. त्यामुळे तुम्हाला जो तुमचा महागाई भत्ता जो आहे तो टॅक्सेबल आहे. इथं काही तुम्हाला एक्झम्पशन लिमिट काही ठरवून दिलेली नाही आहे, काही कंडिशनमध्ये आहे पण सहसा हा एक्झम्प्टेड नाही आहे, तो फुल्ली टॅक्सेबल आहे. त्यानंतरचा जो अलाउन्स येतो तो म्हणजे ट्रान्सपोर्ट अलाउन्स. जर तुम्ही ट्रान्सपोर्ट करत असाल म्हणजेच वाहतुकीचा खर्च जो असेल तो एक्झम्पशन ट्रान्सपोर्ट अलाउन्स जो आहे तो रेग्युलर जे पर्सन्स आहेत म्हणजे जे फिजिकली हँडिकॅप नाही आहेत तर त्यांच्यासाठी लिमिट ठरवून दिलेली आहे. 1600 पर मंथ जो आहे तो एक्झम्पशन लिमिट ठरवून दिलेली आहे. आणि जर समजा जे ब्लाइंड असतील किंवा ऑर्थोपेडिकली हँडिकॅप असतील तर त्यांच्यासाठी 3200 पर मंथ इतकी मर्यादा त्यांनी ठरवून दिलेली आहे म्हणजे डिपार्टमेंटकडून. आणि त्याचबरोबर जर बघायला गेलं तर कॉन्व्हेन्स अलाउन्ससुद्धा तुम्हाला दिला जातो. जर तुम्ही कॉन्व्हेन्स करत असाल म्हणजे वाहतूक करत असाल तर तो कॉन्व्हेन्स अलाउन्स जो आहे ऑफिशियल ड्युटीसाठी जर वापरलेला असेल तर तो एक्झम्प्टेड आहे. जर तुम्ही पर्सनल याच्यासाठी वापरला असेल तर तो टॅक्सेबल असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही कुठं काम करताय म्हणजे हिल एरिया असेल, ट्रायबल एरिया असेल किंवा समजा काही वेगळे एरिया असतील म्हणजे हायली ॲक्टिव्ह फील्ड एरिया असेल, अशा ठिकाणी काम करत असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला अलाउन्स दिले जातात. म्हणजे डिपार्टमेंटकडून जो ज्या पद्धतीचं काम करतो अगदी त्या पद्धतीने ते अलाउन्सेस प्रोव्हाइड केले जातात. तुमच्या माहितीसाठी सहसा रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या याच्यात जर बघितलं, म्हणजे जे हिल्ली एरियामध्ये काम करतात, म्हणजेच पर्वत भाग असेल तिथं काम करत असतील किंवा आदिवासी क्षेत्रामध्ये काम करत असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा अलाउन्सेस दिले जातात. तर जर बघायला गेलं तर ट्रायबल एरियामध्ये जे काम करतात, म्हणजे आदिवासी क्षेत्रामध्ये जर काम करतात, म्हणजे त्यांच्यासाठी एरिया पण ठरवून दिलेला आहे, तो म्हणजे मध्य प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, त्रिपुरा असेल, आसाम असेल, वेस्ट बेंगॉल, बिहार आणि ओडिसा या क्षेत्रात जर काम करत असेल तर त्यांच्यासाठी ट्रायबल एरिया अलाउन्स जो आहे तो डिपार्टमेंटकडून म्हणजे दिला जातो आणि त्याची एक्झम्पशन जी लिमिट आहे ती एक्झम्पशन लिमिट 200 पर मंथ आहे. त्याचबरोबर स्पेशल कॉम्पेन्सेटरी अलाउन्स जो आहे, जे हिल्ली एरियामध्ये विशेष भरपाई भत्ता हिल्ली एरियामध्ये जे काम करतात, म्हणजे पर्वतीय क्षेत्रामध्ये किंवा त्या क्षेत्रात जर काम करत असतील तर त्याची मर्यादा अकॉर्डिंग टू एरिया जो आहे तो 300 रुपयापासून ते 7000पर्यंत एक्झम्पशन लिमिट जी आहे ती ठरवून दिलेली आहे. त्याचबरोबर जे हायली ॲक्टिव्ह फील्ड एरियामध्ये जे काम करतात तर त्यामध्ये त्यांनी कंडिशन दिलेली आहे, म्हणजे granted members of arm force जे आहेत त्यांच्यासाठी हा जो अलाउन्स आहे तो अलाउन्स आहे आणि त्याची जी मर्यादा आहे ती 4200 पर मंथ आहे. आता याचबरोबर वेगवेगळे जे अलाउन्सेस आहेत की सहसा रेग्युलर, मी हे जे सांगितलेले आहेत फक्त तुमच्या माहितीसाठी सांगितलेले आहेत, पण सहसा तुमच्या याच्यामध्ये जर अलाउन्सेस बघितलं तर ट्रान्सपोर्ट अलाउन्स एक असतो, कॉन्व्हेन्स अलाउन्स एक असतो, त्याच्यानंतर DA एक असतो आणि जे फील्ड एरियानुसार जे काम करतात त्यांच्यासाठी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता जर तुम्हाला सिटी कॉम्पेन्सेटरी अलाउन्स जर मिळत असेल तर तो फुल्ली टॅक्सेबल आहे. त्याचबरोबर जर समजा तुम्ही एखादा प्रोजेक्ट करत असाल तर तो प्रोजेक्ट करताना जो अलाउन्स मिळाला जातो तो अलाउन्ससुद्धा टॅक्सेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला विशेष सेवा म्हणून जर वेगवेगळे अलाउन्स मिळत असतील, म्हणजे टेलिफोन असेल किंवा कुठला तुम्ही अदर कॅश अलाउन्स असेल तर ते जरी मिळालेले असेल तर ते फुल्ली टॅक्सेबल आहेत. त्याचबरोबर हॉलिडे अलाउन्स मिळाला असेल तर तोही फुल्ली टॅक्सेबल आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काही एक्झम्पशन लिमिट ठरवून दिलेला नाही आहेत. अगदी वेगवेगळे परक्युजिट्ससुद्धा आहेत. आपण हे प्रायमरी लेवलचे जे अलाउन्सेस आहेत त्या अलाउन्सेसची आज आपण माहिती घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ आणि यातली माहिती कशी वाटली, अशाच अर्थकारणाच्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोप्या भाषेत सांगण्याचा हा प्रयत्न आहे, तो तुम्हाला कसा वाटला? अशाच गोष्टी पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी लँटर्न मराठीचं जर डिजिटल प्लॅटफॉर्म सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Lantern Marathi. धन्यवाद.